2 दिवसापूर्वी झालेल्या वादविवादाच्या कारणावरून घरासमोर उभ्या केलेल्या 2 दुचाकी बऱ्हाणपुरे कुटुंबातील सर्वजण झोपेत असताना पेटवून देण्यात आल्या. ही घटना उत्तर सदर बाजार परिसरातील सतनाम चौक भागात शुक्रवारी मध्यरात्री घडली आहे. या प्रकरणी सदर बाजार पोलीस ठाण्यात तिघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. विकी नागेश बंडेलू, सिद्धप्पा कट्टीमणी आणि परमेश्वर शंकर मांजरेकर अशी संशयितांची नावे आहेत. त्यांनी 4 जुलै रोजी झालेल्या वादविवादातून राजेश लक्ष्मण बऱ्हाणपुरे वय 30 वर्षे, राहणार उत्तर सदर बाजार सतनाम चौक यांच्या घरासमोर उभी केलेली ॲक्टिवा मोटरसायकल MH 13 CY 2983 व होंडा स्प्लेंडर I smart 110 motorcycle MH 13 CL 6547 या 2 मोटरसायकलीस कशाने तरी आग लावून पेटविल्या. त्यात मोटरसायकलीचे नुकसान झाल्याची फिर्याद राजेश बऱ्हाणपुरे यांनी सदर बाजार पोलिसांकडे दाखल केली आहे. त्यानुसार विकी बंडेलू आणि अन्य 2 जणांविरुद्ध गुन्हा दाखल झालाय. पोलीस नाईक माडे या गुन्ह्याचा अधिक तपास करीत आहेत.